मी त्या घराकडून ह्या घराकडे, माझ्या घराकडे येलय आणि ही माझी आजी इथं बसली आहे, हिरोईन आमची. बघता मग कशी. आणि माझं बाळ, माझं बोकलं, माझं शंकलं पांकलं, माझं बाळ ग माझं, हे माझं बाळ, हे माझं ऑगी ग बाई ग. दे जरा. परम मैत्रीण नर्स हर्ष सावंत हिला मी भेटलेली आहे. असता बहीण जरा पवार. तर आता हेंका घेऊन चाललंय घराकडे, नाश्तो चाय पाणी करू, भूक लागली.
माझे नाती.
ही माझी आजी आणि हिका मग हिना मग गाडी घालूक शिकवले.
काय
काय नाही सांगतोय ती माझी आजी म्हणून सांगतोय सगळ्यांका. नाश्तो असा आमच्याकडे पोहे आणि चला नाश्ता करून घेतले सगळ्यांनी. हे बघा सुरंगीचं वळेसार, हे का वास इतकं भारी आता सांगा, मस्त. आणि आमची आजी मारता. आता मी नाश्ता करून चाललो परत घराकडे. हतरुणा बितरुणा घेतली आणि आणि बघा क्रिकेट खेळतात लगेच, क्रिकेट खेळ घेतल्यानी. आणि हे मोमीन बोंडा पाठवून दिले ना आमका, मगाशी गेले त्या घराकडे. मस्त उकडलेली बोंडा आहोत. तर मंडळी आज असा आमच्या शिमग्याचो पाचवा दिवस म्हणजेच शबयचो दिवस. तर आज सगळेजण शबय मऊ घेतात, वाघ येतात, कडक सीताराम येतात, राधा येतात, डफ वादनवाले येतात. तर वेगवेगळ्या प्रकारचे वेशभूषा घेऊन काही काही जण येतात आणि अशाच छोटी पोरा नॉर्मली पण अशीच येतात शबय मागूक. तर तुमका आज मी तर दाखवतलंय आमच्याकडे कशी शबय मागूक येतात आणि कोण कोण येतात ते. आणि आता आमच्या घराकडे कडक सीताराम येलेले असतात. हे पोरा फोटो काढून गेले आहेत. वाघ इलो वाघ. जोक बसली आहोत चिल्लर पार्टी आणि ही अडे जोक बसली आहोत. अं, जेवणासाठी स्पेशल मेनू काय असा? भात पापड लोणचा, हिरवी मिरचीची भाजी आणि आणि काय आहे हा मसूरची आमटी. आणि माझं बोकुल अडेतडे फिरता. ऑगी का झालं माझ्या बाबूच्या, का झालं का झालं? मंडळी आता आम्ही जेवलो आणि आता निघालो राधेसोबत. आमच्या वाटाची राधा इली असा खाली. तर आता ह्यांका आम्ही दाखवतोय राधा म्हणजे काय असता नक्की. तर शबयच्या दिवशी ही राधा येता, प्रत्येकाच्या घराघराकडे फिरता, गाणी म्हणतात, नाचतात. ह्या तुमका पण गावात.
तर नमस्कार मंडळी, मी रसिका दुरी पुन्हा एकदा आमच्या Royal मालवणी चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. स्वागत करतोय असं मोठ्या आणि आमची चालू आहे राधा.
दोन घेऊन हवे मग नाही परत हवे.
तर मंडळी बघितलास ना राधेची मज्जा, खूप मस्त मजा येतात. शिमग्याचो ह्यो सणच असो असता की एकदम मज्जा मस्तीचो सण असा. आणि आता आम्ही चाललो डफ वादन बघू, तर तुम्ही पण चला.
मंडळी, आम्ही राधामध्ये मजा मारली, नाचलो, गायलो, त्यानंतर डफ वादन पण बघितलं आणि ह्या उगाच तोंड लपवतात हे. आणि आता आम्ही
लय मजा आली, खूप मजा आली, म्हणजे खूप जास्त मजा आली. डे वन सुरू आहे आमचा अँड खूपशा नवीन गोष्टी पाहायला मिळाल्या, खूपशा गोष्टी शिकायला मिळाल्या, समजायला मिळाल्या. आणि खरं सांगतो, जर तुम्हाला सुकून पाहिजे असेल तर कोकणात या.
कोकणात या.
खूप उकाडता, तर आम्ही आता व्हायचं जीव थंड करतो. तर ह्या घेतला मस्तपैकी कोल्ड्रिंक.
Cheers. Cheers.
दुपारी झोपान आम्ही उठलेली असो आणि आता आम्ही जातो अशीच रस्त्यावर फिराक. जाम हे का माहित नाही जाम म्हणजे काय तर. ए अक्को हॅलो
नाही. हम्म?
अखंड का
बी असते त्याच्यात, बी
नाही ग, मला आठवण
ऍपल सारखं खायचं असतं, एक वन वन साइडने मधलं तसंच ठेवायचं.
काय ग?
तर मंडळी आम्ही बोंडू चोरले, काजू चोरले. हे बघला, हे काय समजले चव. तर आता आम्ही संध्याकाळची चाय नाश्ता करू गेलो, मस्तपैकी चाय टोस्ट आणि बिस्किट. आणि माझं बोकलं कोण आहे सर बिस्किट ह्या टोस्ट खाता, टोस्ट टोस्ट आवडतात का माझ्या बोकल्याक.
जय दत्त रे जय दत्त.
ह्या असा दांडेकराचा रोंबाट, हेका दांडेकराचा रोंबाट असा बोलतात, म्हणजे दांडेकर देवाचा रोंबाट.